MIDC कडून आपल्या मुलीला नोकरी मिळत नसल्याने निराश होऊन बारवी प्रकल्प बाधित मंगल गोमा उघडा, वय वर्षे 43 आणि संगीता मंगल उघडा या पतीपत्नीने गुरुवारी विषप्राशन केले. यात वडिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर आईवर उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुरबाडजवळील सुकाळवाडी येथे राहणारे बारवी प्रकल्प पीडित मंगल गोमा उघडा यांचा मुलगा करण हा प्रकल्प पीडित म्हणून मुंबई महापालिकेत नोकरीला होता. मात्र त्याचे 8 मार्च 2023 रोजी निधन झाल्याने त्या जागी आपली मुलगी कल्पना उघडा हिला नोकरीत सामावून घ्यावे अशी मागणी मंगल उघडा यांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि MIDC अधीक्षक अभियंता यांच्याकडे विनंती अर्जातून करून तसे न झाल्यास मला व माझ्या पत्नीला आत्महत्येशिवाय पर्याय नाही असे त्या अर्जात उघडा यांनी म्हटले होते. अखेर निराश झालेल्या आईवडिलांनी गुरुवारी कीटकनाशक प्राशन केले. यामध्ये वडिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर आई संगीता मंगल उघडा यांच्यावर उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे बोलले जात आहे. मंगल उघडा यांनी केलेल्या अर्जाचा विचार जर MIDCने वेळीच केला असता तर एका मुलीच्या आईवडिलांवर ही वेळ आली नसती, एका बापाला आपला जीव गमवावा लागला नसता, अशा संतापजनक भावना व्यक्त होत आहेत.
आपण पाहतात लाईफ अस्मिता TV news, उमेद नव अस्तित्वाची.